प्रथमतः या पत्रकार परिषदेमध्ये अंबाजोगाई शहरातून आलेल्या सर्व पत्रकार बांधवांचं मी स्वागत करतो आणि माझ्यासोबत असलेले सर्व सहकारी नेतेगण यांच्या उपस्थितीमध्ये मी बहुजन विकास मोर्चाची केज मतदारसंघाची भूमिका विशद करतोय. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे उमेदवार जनतेसमोर स्वतःचं नशीब आजमावत आहेत आणि केज मतदारसंघामध्ये आम्ही या भूमिकेला आलेलो आहोत. या केज मतदारसंघामध्ये एका व्यक्तीची मक्तेदारी, हुकुमशाही, एकाधिकारशाही ही मोडीत काढायची असेल तर सर्वसामान्य माणसातून आलेला व्यक्ती, सामान्य माणूस ज्यांचं नाव पृथ्वीराज साठे आहे, अशा व्यक्तीला पाठिंबा देण्यासाठी मी आज जाहीर करतोय की बहुजन विकास मोर्चाचा आम्ही पृथ्वीराज साठेंच्या उमेदवारीला आणि त्यांचा उमेदवार म्हणून आमचा पाठिंबा आहे. शिव शाहू फुले आंबेडकरी चळवळीचा त्यांना मी पाठिंबा जाहीर करतोय. याच्यामध्ये एकच गोष्ट मी नमूद करतोय, मला कुणावरती टीका टिप्पणी करायची नव्हती आणि व्यक्तिगत कुणाच्या नावानं आम्हाला टीका टिप्पणी करायची नाही, परंतु केज मतदारसंघ हा गेल्या 5 वर्षामध्ये जेवढा बदनाम झाला नाही, म्हणजे गेल्या 35 वर्षांमध्ये जेवढा बदनाम झाला नाही तेवढा या 5 वर्षामध्ये बदनाम झालेला आहे. टक्केवारी आणि गुत्तेदारी, आरेरावी, हुकुमशाही, एकाधिकारशाही, घराणेशाही आणि या मतदारसंघाला निवडून आलेल्या एक आमदार आहेत, परंतु त्यांच्या घरामध्ये 3-3 आमदार आहेत. अधिकाऱ्यांना सांगणारे सुद्धा तिघ तिघ जण आहेत, लोकांवरती अधिकार गाजवणारे तिघ तिघ आहेत, सत्तेचा बोजवारा करणारे, सत्तेला आणि पैशाचा अमाप पैशाचा गैरवापर करणारे हे तिघे जण आहेत. आणि म्हणून ह्या तिघांची हुकुमशाही खतम करण्याची वेळ आज या मतदारसंघातल्या जनतेला आलेली आहे आणि ही जनता इतकी कंटाळलेली आहे यांच्या हुकुमशाहीला, एकाधिकारशाहीला, यांच्या व्यक्तिगत वागण्याला, टक्केवारीला, गुत्तेदारीला. या मतदारसंघामध्ये गेल्या 2 वर्षामध्ये 3,500 कोटीचे कामं झालेले आहेत. मी यापूर्वी सुद्धा एकदा पत्रकार परिषदेमध्ये म्हटलं होतं, 3,500 कोटीचे कामं झालेले आहेत. ते कामं, अनेक कामं कागदावरती आहेत. लोकांचा विकास झालेला नाही. झाला विकास नावापुरता झालेला आहे. दाखवण्यात आले रस्ते नावापुरते दाखवलेले आहेत. एकाच गुत्तेदाराला गुत्तेदारी द्यायची आणि त्याच्याबरोबर ती स्वतःची भागीदारी आणि स्वतःची टक्केवारी ठरवून घ्यायची. अशा पद्धतीचं जनतेला लुटण्याचं, शासनाला लुटण्याचं, जनतेला लुटण्याचं पाप केलेलं आहे. त्यामुळं या मतदारसंघातल्या सर्व समाजाची लोक वैतागलेले आहेत. केवळ मी मराठा, मुस्लिम, बौद्ध, मातंग, चर्मकार, साळी, माळी, कोळी, वंजारी, बंजारी, मारवाडी, ब्राह्मण हेच केवळ वैतागलेले नाहीत, तर सर्वसामान्य माणूस सुद्धा वैतागलेला आहे. आणि म्हणून या वेळेला सर्वांनी मिळून ठरवलेलं आहे आणि जनतेचा विचार करून बहुजन विकास मोर्चानं भूमिका घेतलेली आहे की आपण जनतेसोबत असलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही पृथ्वीराज साठे बरोबर आहोत आणि पृथ्वीराज साठेला कसल्याही परिस्थितीमध्ये 50,000पेक्षा जास्त मतानं जिंकून आणण्याचं काम आम्ही करणार आहोत, सगळे मिळून करणार आहोत. आणि या जनतेनं ठरवलेलं आहे, जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे. ही पुढाऱ्यांची निवडणूक नाही, ही माझी किंवा पापा मोदींची निवडणूक नाही, या लोमटे साहेबांची निवडणूक नाही, आमच्या अरुणभाईची निवडणूक नाही किंवा पोटभरे सरांची निवडणूक नाही, आमची कुणाची निवडणूक नाही. ही निवडणूक जनतेची निवडणूक आहे, जनतेनं हातात घेतलेली निवडणूक आहे. आणि या वेळेला लोकांनी ठरवलंय काही करायचं, परंतु यांची एकाधिकारशाही, तीन तीन आमदार एका घरातले संपवून टाकायचे, गुत्तेदारी आणि टक्केवारी यावेळेला संपवून टाकायची, असं लोकांनी ठरवलेलं आहे. आणि म्हणून लोकांच्या मताचा आदर करून मी हा पाठिंबा दिलेला आहे. आपल्याला जर याच्याबद्दल काही विचारायचं असेल, बोलायचं असेल तर आपण बोलू शकता.
साहेब, आपण आत्ताच म्हटलात नाव न घेता एका व्यक्तीची हुकुमशाही मोडीत काढण्यासाठी आपण पाठिंबा जाहीर केलेला आहे पृथ्वीराज साठे यांना. याचे कुठल्या शर्ती आणि कुठल्या अटीवर?
आणि शर्ती अटी काहीच नाही, कसल्या शर्ती अटी वगैरे नाहीत. एकच शर्त आणि अट आहे, तो जनतेचा गोरगरिबांचा उमेदवार आहे आणि गोरगरिबाचा उमेदवार, गरीब उमेदवाराला पाठिंबा द्यायचा आणि टक्केवारी, हुकुमशाही, दादागिरी ही संपवून टाकायची, याच्यासाठी पाठिंबा दिलेला आहे.
आत्ताच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि पंकजाताई मुंडे यांची जाहीर सभा झालेली आहे. पंकजाताई यांनी आवाहन केले की मी स्वतः पंकजाताई म्हणून नमिता मुंदडा यांना मतदान करा.
नाही,
या सत्ताधारी यांच्या पुढे पृथ्वीराज साठे यांचा निभाव कसा लागणार?
नाही, ते सत्ताधाऱ्यांचा निभाव जसा लोकसभेत लागला नाही, मी काय मला टीका करायची नाही कोणावरती, त्याच पद्धतीनं याच्यापेक्षाही भयानक लोकांची प्रतिक्रिया, लोकसभेत प्रतिक्रिया जातीची प्रतिक्रिया आली होती, परंतु आता सर्व जाती सर्व धर्माचे लोक साठेच्या पाठीशी उभे ठाकलेले आहेत.
माजलगाव मतदारसंघामध्ये आपली भूमिका अपक्ष उमेदवारासाठी आहे.
बरोबर आहे.
पक्ष घेऊन कुठली भूमिका घेऊन आपण पाठिंबा
मी पक्ष घेऊन भूमिका घेत नाही, पक्ष घेऊन भूमिका घेणारा माणूस नाही. मी ज्या व्यक्तीमध्ये विकासाचं विजन आहे, ज्याला लोकांची त्याची नाळ जुडलेली आहे, लोकांची नाळ जुडलेल्या उमेदवारांना मी जिल्हाभर पाठिंबा दिलेला आहे.
माणसं, चळवळीतल्या संघटना, ज्यांनी स्वतःचं अस्तित्व प्रस्थापिताच्या विरोधात लढाई लढून स्वतःचं अस्तित्व सिद्ध केलेल्या संघटना, आम्ही सगळ्यांनी मिळून एक जनसामान्यातला उमेदवार आम्ही पाहत आहोत 5 वर्षापासून की ज्या पद्धतीनं एकाधिकारशाही चालू आहे, हुकुमशाही चालू आहे, ज्या पद्धतीनं या ठिकाणी अधिकाराला दंडदाप करून त्या पद्धतीनं काम करू दिलं जात नाही, ही सगळी विचलित झालेली असंवैधानिक प्रवृत्तीला एक संवैधानिक पद्धतीनं काम करणाऱ्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं 18 पगड जातीला बरोबर घेऊन चालणाऱ्याला, एक सामान्य माणसाला एक कुठेतरी 90% लोकांचा आवाज बनवून विधानसभेत पाठवण्यासाठी 9 तारखेला फार मोठा मेळावा केजमध्ये जनविकास परिवर्तन आघाडीनं घेऊन त्या साठे साहेबाला आम्ही पाठिंबा जाहीर केलेला आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही सगळे काम त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे आणि ती एवढ्या मोठ्या प्रमाणात घेतलेला आहे की त्या दिवशीच्या मेळाव्याच्या नंतर त्यांच्या विजयावर शिक्का मोर्तब झालेला आहे आणि आम्ही सगळे मिळून त्या ठिकाणी काम करीत आहोत.
हरुणभाई, समोरच्या उमेदवाराने अंबेजोगाई जिल्हा हा मुद्दा हायलाईट केलेला आहे. असा कुठला मुद्दा आहे जो की मतदारसंघातील लोकांच्या जिव्हाळ्याचा आहे, तुम्ही तो हायलाईट केला आहे?
नाही, जिव्हाळ्याचा एकच मुद्दा आहे की आज या मतदारसंघामध्ये 5 वर्षानंतर ज्या पद्धतीनं कामाची पद्धत होती ती फक्त केंद्रीकरण करणं आणि त्यांचं फक्त स्वतःच्या पुरतं एक विकासाच्या नावाखाली स्वतःचं म्हणजे हे करून घेणं, स्वतःचं भलं करून घेणं, एवढाच विषय त्यात चाललेला आहे आतापर्यंत. आणि ह्या झुंडशाहीला विरोध म्हणून सर्वसामान्य जनता आम्ही पूर्णपणे मराठा असेल, दलित असेल, मुस्लिम असेल, मायनर ओबीसी असेल, मनोज दादांनी ज्या पद्धतीनं मोठ बांधली तशीच तशी मोठ आता पृथ्वीराज साठेच्या विजयासाठी आम्ही एकमुखीनं त्यांच्या पाठीमागे आहोत.
विकास आघाडीच्या सोबत जात्यांध आणि धर्मांध शक्तीचा कायमचा पराभव करण्यासाठी डावे सर्व पक्ष, त्याच्यात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष सुद्धा सक्रिय आहे आणि त्याच्यामुळं इथं जी काही आपल्या मतदारसंघामध्ये गेल्या 35 वर्षांना एकाधिकारशाही आणि जो काही हुकुमशाहीचा नंगानाच आपण कोविडमध्ये बघितला, तो नंगानाच आपण परत एकदा आठवला पाहिजे. आणि या जातीयवाद्यांना, जातीयवाद्याचे पाठराखण करणारे आणि नंतर गोरगरिबांच्या जवळ येऊन गरिबांची बाजू घेणारे जे दुहेरी भूमिका बजावणारे आहेत, जातीयवादी पक्षात राहून धर्मनिरपेक्षतेची गोष्ट करणारे, हे काही इतके काळ चाललं मुस्लिमांमध्ये, दलितांमध्ये, गरिबांमध्ये, परंतु आता इथे हे चालणार नाही. आता त्यांना 35 वर्षापासूनचा गाशा या मतदारसंघातला गुंडाळावा लागणार आहे आणि आम्ही सक्रियरित्या या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा देत आहोत, त्यांचा प्रचार करीत आहोत आणि त्यांच्यासोबत आहे.
आत्ताच माननीय पोटभरे साहेबांनी जी भूमिका मांडली की केज विधानसभा मतदारसंघामध्ये व्यक्तीला विरोध नसताना त्याच्या कर्माला विरोध आहे, त्याच्या गुत्तेदारीला विरोध आहे, त्याच्या एकशाही अधिकारीला विरोध आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की आज आम्ही लोक जनशक्ती पार्टी ही NDAमध्ये असताना सुद्धा आम्ही का आज आदरणीय पृथ्वीराज साठे साहेब यांना सपोर्ट करत आहोत, कारण की जनता त्यांना परेशान झालेली आहे, कदरलेली आहे. सर्व गोष्टी साहेबांनी मांडल्या, त्याच पद्धतीने आम्हीही लोकजनशक्ती पार्टीच्या वतीने आज जाहीर पाठिंबा देत आहोत.
राजेश.
पोटभरे साहेबांनी जे मत मांडलं की एक अधिकारशाही आहे, हुकुमशाही आहे, याच्या विरोधात सर्वांगीण विकासाच्या साठी माननीय बाबा मोदी साहेब असतील, हे सर्व आम्ही प्रहार जनशक्ती माध्यमातून जे जे आजपर्यंत आंदोलन केले त्या सर्व आंदोलनात सकारात्मक भूमिका घेऊन पृथ्वीराज साठे साहेब यांनी लोकांचे प्रश्न कसे सोडवता येईल यासाठी अनेक वेळेस आमच्यासाठी पाठीशी राहून जनतेचे प्रश्न त्यांनी सोडवलेले आहेत. आणि त्या विरोधात त्या उलट बघितलं तर ही बंगल्याची भूमिका प्रत्येक ऑफिसमध्ये प्रत्येक वेळेस आम्हाला काम करताना वेगळी आलेली आहे. त्यामुळे आम्ही पाठिंबा पृथ्वीराज साठेंना दिलेला आहे.
प्रहार अध्यक्ष काळुंके साहेब हे आम्हाला अपक्ष उमेदवार यांच्या व्यासपीठावर दिसले, यांच्या प्रचारात दिसले आम्हाला.
प्रहारचे जिल्हा अध्यक्ष विलास काळुंके नाहीत, तर ते रघुनाथ टोंडे धारूरचे आहेत. तो स्वतःच म्हणतो मी जिल्हा अध्यक्ष, नाही, स्वयंघोषित आहे.
स्वयंघोषित जिल्हा अध्यक्ष
विकास आघाडीच्या सोबत जात्यांध आणि धर्मांध शक्तीचा कायमचा पराभव करण्यासाठी डावे सर्व पक्ष, त्याच्यात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष सुद्धा सक्रिय आहे आणि त्याच्यामुळं इथं जी काही आपल्या मतदारसंघामध्ये गेल्या 35 वर्षांना एकाधिकारशाही आणि जो काही हुकुमशाहीचा नंगानाच आपण कोविडमध्ये बघितला तो नंगानाच आपण परत एकदा आठवला पाहिजे आणि या जातीयवाद्यांना जातीयवाद्याचे पाठराखण करणारे आणि नंतर गोरगरिबाच्या जवळ येऊन गरिबांची बाजू घेणारे जे दुहेरी भूमिका बजावणारे आहेत, जातीयवादी पक्षात राहून धर्मनिरपेक्षतेची गोष्ट करणारे, हे काही इतके काळ चाललं मुस्लिमांमध्ये, दलितांमध्ये, गरिबांमध्ये, परंतु आता इथे हे चालणार नाही. आता त्यांना 35 वर्षापासूनचा गाशा या मतदारसंघातला गुंडाळावा लागणार आहे आणि आम्ही सक्रियरित्या या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा देत आहोत, त्यांचा प्रचार करीत आहोत आणि त्यांच्यासोबत आहे.
मतदारसंघातील नागरिकांना आमच्या माध्यमातून काय आव्हान करणार आहात?
प्रश्न आहे का आव्हान?
काय बोलतो?
प्रेसच्या माध्यमातून आपण मतदारसंघातील नागरिकांना काय आव्हान करणार आहात?
मतदारसंघाचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. अंबेजोगाई जिल्ह्याचा विषय असेल, बुट्टेनाथ साठवण तलावाचा विषय असेल, अनेक विषय आहेत की जे लोकांसाठी, जे अंबेजोगाई शहर आणि मतदारसंघासाठी एखादा उद्योग, MIDC, एखादा प्रकल्प, हे सगळे जे विषय प्रलंबित आहेत ते प्रलंबित प्रश्न येत्या काळामध्ये सोडवण्यासाठी या तथाकथित जे लोक यापूर्वी या ठिकाणी होते ते हे प्रश्न सोडवू शकलेले नाहीत. हा उमेदवार ते प्रश्न सोडवील अशी आमची धारणा आहे, म्हणून आमचा त्यांना पाठिंबा आहे.
आपका पक्ष हमेशा फुल फुल यानी बीजेपी से
काय का? कमल, कमल.
ना हमारा पक्ष कभी फूल का फेवरेट रहा ना रहेगा, लेकिन बात यह है कि हम व्यक्ति देख के हर बारी वो काम किया है और हमने निवडणूक जन विकास परिवर्तन आघाड़ी के मुंडे साहब की फोटो लगा के लड़े थे. मुंडे साहब के विचारों से हम प्रभावित थे, इसलिए हम उनके साथ थे. लेकिन आज हम तो ये भी बोलते हैं कि विमल ताई का जो काल था वो काल में और आज के काल में जमीन आसमान का फर्क है. उनके नाखून की भी बरोबरी ये कर नहीं सकते और ये जो आज जो दिख रहा है नजारा, इनके करतूतों का फल है और इसलिए हम सब एक साथ हैं. इसलिए उनका हिसाब किताब अब पूरा होने वाला है और साठे साहब के साथ हम पूरे जट जोड़ के साथ रहने वाले हैं.
डॉक्टर साहेब.
जिल्ह्याचा उल्लेख आहे, नेकनूरला तालुका दर्जा देण्याचा उल्लेख आहे, केजचा पाणी प्रश्न कायमस्वरूपी आम्ही मिटवण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. तर बुट्टेनाथ साठवण तलावाचा त्या ठिकाणी उल्लेख आहे, मांजरा धरणातील गाळ काढून पाणी क्षमता वाढवण्याचा उल्लेख आहे, उजनीचं जे पाणी आहे आपण 20 TMC त्याच्यासाठी आमचा उमेदवार संघर्ष करेल. आपल्या स्वामी रामानंद वैद्यकीय महाविद्यालयामध्ये नवीन ज्या काही डायलिसिस, न्यूरोसर्जरी ह्या गोष्टी उपलब्ध करण्यासाठी आमचा उमेदवार प्रयत्न करेल. नेकनूर येथील कुटीर रुग्णालयाचा दर्जा वाढवण्यासाठी आमचा उमेदवार प्रयत्न करेल. केजमधल्या ग्रामीण रुग्णालयाची सेवा सुधारण्यासाठी प्रयत्न करेल. आपल्या इथं मोठा हायवे आपल्या मतदारसंघातून जातो सगळ्यात जास्त, त्या ठिकाणी अनेक ॲक्सिडेंट होतात, आपण पाहिलं तिथं फिरत्या रुग्णालयाची गरज आहे आज त्या ठिकाणी. त्या ठिकाणी आमचं सिंचनाचे प्रश्न आहेत, फक्त मोठ्या तलावाने होत नाही पण छोटे छोटे जे तलाव आहेत, कोरड्याच्या वाडीचा प्रश्न अनेक वर्षापासून त्या ठिकाणी आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी प्रयत्न करू. रेल्वे दळणवळणाचे प्रश्न आहेत ग्रामीण भागात अनेक ठिकाणी. आपण फक्त शहरातल्या रोडकडे लक्ष देता पण मेजर ह्या मतदारसंघातली मेजर जनता ही खेड्यात राहते, तिथं अप्रोच रोड नाहीत, रस्ते चांगले त्या ठिकाणी नाहीत. अंबाजोगाई घाटनांदूर रेल्वेचा प्रश्न आहे या ठिकाणी, ते कारण केजच्या बाह्यवळण रस्त्याचा प्रश्न आहे, हे आमच्या उमेदवारांनी आश्वासन दिले, ते पूर्ण करू. विजेचा प्रश्न या ठिकाणी आहे. शेतकरी विजेमुळं प्रचंड त्रस्त असतात, त्यांच्यासाठी काम करण्याचा आमच्या उमेदवाराचा मनोदय आहे. अंबाजोगाईमध्ये खरं तर सगळ्यांमध्ये
वाचित नाही.
दिलंय ना ते?
तुम्ही
झालं.
सर्वांना दिलाय, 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 दिलाय.
सगळ्याचा अभ्यास करावा आणि याची दखल घ्यावी ही विनंती आम्ही तुम्हाला करतो.
आभार प्रदर्शन.
बहुजन विकास मोर्चाच्या पत्रकार परिषदेसाठी आज सर्व पत्रकार बांधवांनी बहुसंख्येने उपस्थिती दर्शवलेली आहे. तरी मी सर्वांचे आभार व्यक्त करतो व सगळ्यांना जेवणाची व्यवस्था केलेली आहे, सगळ्यांनी जेवण करून घ्यावे व बहुजन विकास मोर्चाच्या कार्यकर्त्यांचेही आभार व्यक्त करतो की बहुसंख्येने आपण आज या पत्रकार परिषदेला उपस्थिती दर्शवलेली आहे. जय भीम, जय लहुजी, जय शिवराय.